लक्ष्मीनिवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता विश्वाने जयंतसाठी टिफिन आणलेला असतो. त्यानंतर जयंत आणि विश्वा दोघं मिळून ऑफिसमध्ये जेवण करत असतात, परंतु तो जो टिफिन असतो तो जान्हवीने बनवलेला असतो. जयंतने ज्या वेळेस विश्वाच्या टिफिनमधली भाजी खाल्ली त्यावेळेस त्याला ती चव ओळखीची वाटली, म्हणजेच त्याने आता जान्हवीच्या हातची भाजी ओळखलेली आहे. तो विश्वाला विचारतो की हा टिफिन कोणी बनवलेला आहे. विश्वा म्हणतो की माझ्या होणाऱ्या बायकोनी हा टिफिन बनवलेला आहे. जयंत मनातल्या मनात म्हणतो की विश्वा, तू माझ्यापासून जरी खोटं बोलत असला तरी मला तुझ्या घरी येऊन चेकच करायला लागेल की नेमका तुझ्या घरी जेवण कोण बनवतं. आणि मग जयंत त्याला खोटं कारस्थान करून घरी पाठवतो. त्यानंतर आता जयंत ललिताला म्हणजे विश्वाच्या आईला कॉल करून घरी जेवायला येण्याची रिक्वेस्ट करतो आणि आता जयंत विश्वाच्या घरी पोहोचणार आहे. इकडे सई आणि ललिता बाहेर गेलेले असतात. विश्वाला कॉफी हवी असते. तो तनूला म्हणतो की प्लीज मला तू माझ्या रूममध्ये कॉफी आणून दे. जान्हवी आता धीर एकवटून ठरवते की आज ना उद्या विश्वाला मला सामोरं जावंच लागेल, तर मी आजच विश्वाला सगळं खरं खरं सांगून टाकते. आणि जान्हवी कॉफी घेऊन विश्वाच्या रूममध्ये पोहोचलेली असते. काय आता विश्वा आणि जान्हवी एकमेकांना पाहणार का आणि विश्वा तो धक्का सहन करेल का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. त्यानंतर आता जयंत जेव्हा विश्वाच्या घरी पोहोचतोय त्यावेळेस काय जान्हवीचा सामना जयंतशी होईल का, हे बघणंसुद्धा खूप रंजक ठरणार आहे. इकडे आता सिद्धिराजची जेलमध्ये कोणाशी तरी हाणामारी झालेली असते. सिद्धूला प्रचंड दुखापत झालेली असते. काय आता भावना पुन्हा सिद्धूला भेटायला जेलमध्ये जाण्यामध्ये यशस्वी होईल का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.